कापसापासून पारिजातकाची फुले आणि त्यापासून त्याची वस्त्रमाळ कशी बनवायची ते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे फेविकॉल, व्हाईट कॉटन घेतला आहे मी, ज्याची आपण फुले बनवणार आहोत. ही कलर घेतला आहे, हा ॲक्रेलिक कलर आहे, तुमच्याकडे वॉटर कलर असेल तर तुम्ही यूज करू शकता. ब्रश, दोरा घेतलेला आहे, छोटा पुठ्ठा घेतलेला आहे कट करून फुले बनवण्यासाठी, लेस, लोकर आणि स्टेपलर. आता आपण पाहूयात फुलं बनवायची पद्धत. त्यासाठी आपण ह्या ज्या व्हाईट कॉटन घेतला आहे त्यात ज्या उभ्या रेषा आहेत त्या साईडनी थोडासा कापूस काढून घ्यायचा आहे. आडवा घेतला तर आपली वात मध्ये मध्ये तुटू शकते आणि हा नंतर आपण थोडासा पिंजून असा लांबसर करून घ्यायचा आहे. नंतर हातावर आपण त्याला पीळ घालून घेणार आहोत. जसं आपण दोरवातीला घेतो, दोरवाती जसं आपण हातावरच्या करतो त्या पद्धतीने हळूहळू त्याला पीळ करून तो पीळ घट्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साधारण एवढा घट्ट असा पीळ आपण करून घेणार आहोत. तुम्ही एका डायरेक्शनने फिरवत गेलात की तो पीळ घट्ट आपोआप होत जातो. साधारण एक फुलाला जेवढी लागेल एक हाताच्या लांबीने आपण अशा वाती बनवून घेणार आहोत. आता ह्या आपण दोन वाती बनवून घेतलेल्या आहेत, त्याचा आपण फुल कसं पाहायचं पाहूया. हा मी पुठ्ठा घेतलेला आहे, साधारण दीड इंची कट करून घेतलेला आहे, ज्याला आपण दोरा गुंडाळणार आहोत आणि फोल्ड केल्यानंतर तो पाऊण इंची होतो, जेणेकरून फुलाच्या सगळ्या पाकळ्या एकसारख्या होतील. आता आपण एक साधा रिळ्या रीळ घेऊया दोरा आणि त्याला दोन्ही साईडनी आपण गाठ बांधता येईल एवढा दोन्ही साईडनी सोडून पुठ्ठ्याच्या मधोमध आपण ठेवून घेतलेला आहे. नंतर पुठ्ठा फोल्ड करून घ्यायचा आहे. पुठ्ठा फोल्ड केल्यानंतर ही आपण जी बनवलेली वात आहे ती खालच्या साईडनी तुम्ही पाहू शकता एका बोटाने अशी दाबून धरायची आहे आणि असं एक एक पाकळी आपण बनवत जाणार आहोत. दोन, तीन आणि हे असं गोल फिरवून घेताना थोडंसं घट्ट करायचं आहे, सैल सोडायचं नाही. सैल सोडलं तर ते दोरा बांधायच्या आधी, फूल बनायच्या आधी निसटत राहील, त्यामुळे थोडंसं टाईट पकडायचं आहे. आणि हे दोन्ही ज्या साईडला आपण दोरे ठेवलेले आहेत रिळाचा, तो अडकणार नाही याची, मध्ये येणार नाही याची थोडी काळजी घ्यायची आहे. नंतर इकडून जो आपण सोडलेला आहे तो भाग पहिल्यांदा धरलेला तो आणि दुसरं टोक हे साईडला करून थोडंसं दाबून एक आपण गाठ मारून घेऊया, जेणेकरून ते मध्ये मध्ये येणार नाही आणि व्यवस्थित फूल आपलं बाहेर निघेल. आता ही गाठ आपण टाईट करून घेणार आहोत, थोडीशी निसटू नये म्हणून अजून एक गाठ बांधून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता हा दोरा आणि आपण बनवलेली वात आपण थोडी कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं फूल तयार झालेलं आहे. असंच आपण आणखीन एक फूल बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण दोरा लावून घेतलेला आहे.
आपण ज्या साईडनी पुठ्ठा उघडू शकतो तिथून आपण सुरुवात करायची आहे. तिथा तिथल्या मागच्या साईडला आपण वात वातीचा थोडासा तुकडा एका बोटाने दाबून धरायचा आहे. उलट्या साईडने केल्यास आपल्याला फूल बाहेर काढताना किंवा एक पाकळी आपली निसटून जाईल. मी साधारण नऊ वेळेस फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून फुलाच्या पाकळ्या व्यवस्थित दिसतील, फार गजबज दिसणार नाही किंवा फार सुट्ट्या सुट्ट्या दिसणार नाही. आपली फुले आता तयार झाली आहेत. आपल्याला लागतील, आपल्याला जेवढी लांब वस्त्रमाळ करायची आहे त्यानुसार आपण तेवढी फुले बनवून घेणार आहोत. आता ह्यासाठी आपण एक लेस घेतलेली आहे. लेस सुद्धा साधारण मी एक हाताच्या अंतरा लांबीची घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी लांब करायची आहे तेवढी तुम्ही लेस घेऊ शकता. त्याला खाली व्ही शेप घेऊन पहा मी स्टेपलर करून घेतलेला आहे, जेणेकरून तो व्यवस्थित तिथे एक आपल्याला फूल लावता येईल आणि माळीचा आकारही नीट राहील. आता इथे आपण लेसला फेविकॉल लावून एक एक फूल चिटकून घ्यायचं आहे. फूल साधारण सारख्या अंतरावर आपण चिटकवून घेणार आहोत. दोन्ही साईडला एक एकदाच लावल्यावर साधारण सारख्या अंतरावर आपण फूल लावून घेऊ शकतो, जेणेकरून दिसताना वस्त्रमाळ छान दिसेल. तुम्हाला जर लहान करायची असेल तर लेसची लांबी आपण थोडी लहान घेऊ शकतो. आता मी ही महालक्ष्मींसाठी बनवत आहे, त्यामुळे थोडी मोठी केलेली आहे. असं आपण हळूहळू सगळी फुलं लावून घेतलेली आहेत. आता शेवटचं फूल लावण्याआधी आपण त्याला लोकर बांधून घेतो आहोत. थोडंसं खाली आपण एक गाठ बांधून पाहू शकता तुम्ही, मी थोडं खाली ला गाठ बांधून लोकर लावून घेतलेली आहे, जेणेकरून त्यावर एक आपण फूल लावल्यावर ती व्यवस्थित राहते. आता इकडच्या साईडलाही मी बांधून घेते. दोन्ही साईडला आपण लोकर लावून घेतलेली आहे. आता त्या लोकरवर आपण एक एक फूल लावून घेणार आहोत, जेणेकरून लोकरशी लोकरची गाठ आपल्याला दिसणार नाही. आता ही आपली पूर्ण वस्त्रमाळ तयार झाली आहे. आता ह्याला आपण पारिजातकाची फुले दिसण्यासाठी मध्ये मध्ये सेंटरला फुलांच्या केशरी कलर लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ही पारिजातकाची वस्त्रमाळा दिसेल. तुम्हाला जर वेगळं काही डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. ही एकदम साधी आणि सिंपल अशी मी वस्त्रमाळ बनवली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी पारिजातकांच्या फुलांची माळ बनवल्यासारखी दिसते. असेच आपण सर्व फुलांना मध्ये कलर लावून घेऊया. तुम्हाला जर ही पद्धत, ही वस्त्रमाळ आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.